तर मित्रांनो, चला आपल्यालाच काळी भाजी बनवायची आहे, ब्लॅक करी. तर सामग्री आहे हे काय आहे काय
धने.
हे धने आहे मित्रांनो, आणि आहे भाजलेला कांदा आणि हे मिरच्या आहे, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आपल्याला 7-8, आणि एक किसलेलं खोबरं आहे. तर आपल्याला याची भाजी बनवायची आहे चवळीची. तर मित्रांनो, हे खोबरं आपण तव्यावरती टाकलेलं आहे. तर याला तव्यामध्ये तेलामध्ये हे करायचं आहे. ते खोबरं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये मस्तपैकी. चवळीची भाजी बनवायची आपल्याला. तर मित्रांनो, ही चवळी आहे. तर आपण हे चवळीला थोडंसं पाण्यामध्ये 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत मित्रांनो गरम करेल आहे. तर आपल्याला हिची भाजी बनवायची आहे. कायची भाजी आहे काही?
चवळीचे घुगऱ्या.
चवळीच्या घुगऱ्या.
काळा कालवण करायचं आहे.
काळं कालवण म्हणतात याला मराठी भाषेमध्ये.